करवीर तालुक्यातील उचगाव इथल्या मदिना कॉलनीमध्ये लावलेल्या दिशादर्शक फलकाला अज्ञातानं रात्रीच्या वेळेस काळा रंग फासलाय. या प्रकरणी गांधीनगर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. हा प्रकार करताना अज्ञात तरुण CCTV कॅमेऱ्यात कैद झालाय.
करवीर तालुक्यातील उचगावमधील लिगाडे मळा इथल्या मदिना कॉलनी हाऊसिंग सोसायटीमध्ये गल्लीचे नंबर टाकून दिशादर्शक फलक उभारले आहेत. सोमवारी रात्री 1च्या सुमारास एका मोपेडवरून आलेल्या तरुणानं यातील 2 फलकांवर काळा रंग फासून फलक खराब केले. यावेळी काही तरुणांनी त्याचा पाठलाग करण्याचा प्रयत्न केला, पण तो पसार झाला. आज सकाळी हा प्रकार उघडकीस आला. त्यानंतर मदिना कॉलनीमध्ये राहणाऱ्या रहिवाशांनी एकत्र येत याबाबत गांधीनगर पोलिसांना कळवलं. घटनेचं गांभीर्य ओळखून गांधीनगरचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ यांनी घटनास्थळी येऊन ग्रामस्थांचं म्हणणं ऐकून घेत संबंधित समाजकंटकावर कारवाई करण्याचं आश्वासन दिलं. यावेळी मुस्लिम समाजाच्या वतीनं गांधीनगर पोलिसांना निवेदन देण्यात आलं. मदिना कॉलनीतील सर्व ग्रामस्थांनी एकत्र येऊन त्या समाजकंटकावर कठोर कारवाई करण्याची मागणी करत घटनेचा निषेध केला. यावेळी कियाफतुल्ला गडकरी, अंजुम जत्राटे, सलीम शेख, मोहसिन शेख, इलाई मुल्ला, आयाज शिकलगार, अब्दुल रशीद सनदी यांच्यासह मदिना कॉलनीतील नागरिक उपस्थित होते.